नमस्कार, मी तेजस्वी chavishta bhojan या चॅनलवर मी आपलं स्वागत करते. रेसिपीला पाहण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. आज आपण या ठिकाणी उपवासाची खिचडी बनवणार आहोत. ही कशी बनवायची, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याची खिचडी बनवायला आपण सुरुवात कर करूया. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी एक मोठी वाटी शेंगदाणा घ्यायचा आहे आणि एक छोटी वाटी तळण्यासाठी शेंगदाणा घ्यायचा आहे. तीन चार लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या असतील तर चालतील. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहे. एक बटाटा आपल्याला स्वच्छ धुतलेला लागणार आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाणे एक वाटी घेतलं होतं ते कढईमध्ये टाकून व्यवस्थितपणे आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि शेंगदाण्याला डाग पडेपर्यंत ते शेंगदाणे आपल्याला व्यवस्थितपणे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि हे शेंगदाणे त्याला तडका बसेपर्यंत म्हणजे ते करपेपर्यंत इतके भाजायचे नाहीत. गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. चटके बसेपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत. आपले शेंगदाणे भाजत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून आपल्याला बारीक करायचे आहेत, पण जास्त बारीक करायचे नाही. हे मिक्सरचे भांडे एकदाच फिरवायचे आहे आणि आबडधोबड असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे जाडसर शेंगदाणे साबुदाणा बनवण्यासाठी घ्यायचे आहेत, नाहीतर बारीक केलं तर साबुदाणा हा चिकट होतो. त्यामुळे हे मध्यम आकाराचे शेंगदाणे ठेवायचे आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी शेंगदाणे आपल्याला तूप टाकून तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. मी इथे तेलाचा वापर केलेला नाहीये, मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. ते शेंगदाणे तुपामध्ये व्यवस्थितपणे तळून घेऊन आपण ते तळल्यानंतर काढून घेऊयात. बघू शकता आपले शेंगदाणे तळले आहेत. आता ते आपण एका वाटीत काढून घेऊया. त्यानंतर मिरची आपल्याला छोटीशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर मोठी कट करायची असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर हे मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. त्यानंतर आपल्याला टोमॅटो बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून तेलात व्यवस्थितपणे भाजले जाईल. आणि त्यानंतर आपले हे बटाटेही बारीक पातळ आकाराने कट केले आहेत आणि ते आपल्याला तेलामध्ये टाकून व्यवस्थितपणे तेलात परतून घ्यायचे आहेत.
असे व्यवस्थितपणे तेलात परतले गेलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजलेले आहेत. बटाटे शिजल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकून घेऊयात आणि मिरचीलाही तेलामध्ये व्यवस्थितपणे आपण त्याला तळून घेऊया. आणि नंतर त्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊया आणि साबुदाण्याला व्यवस्थितपणे आपण हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि साबुदाणा व्यवस्थितपणे आपल्याला हलवायचा आहे, जेणेकरून आपला सर्व आपण टाकलेलं साहित्य त्याला व्यवस्थितपणे लागेल. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला एका ताटाच्या साहाय्याने वाफ जमा होईल असं आपल्याला ठेवायचं आहे. साबुदाणा झाकून ठेवायचा आहे. नंतर आपण ताट काढून आपण बघू शकता की साबुदाणा आपल्याला उपवासाचा साबुदाणा तयार झालेला आहे.